ओके. आज आपल्या नगर शहराच्या जो आपल्या शहरातून उड्डाणपूल जातो चांदणी चौक येथे आज परत एकदा एका अवजड वाहनाचा ट्रकचा, जी truck C four X blocks जे बांधकामाला वापरलं जातं, ती ही गाडी इथून जात असताना त्या त्याच टर्निंगवर चांदणी चौकाच्या तिचा तोल गेला आणि त्या गाडीची पलटी होऊन जी संरक्षक भिंत आहे या उड्डाणपुलाची ती सुद्धा तुटली थोडीशी आणि तिथून सगळे ब्लॉक खाली पडले. तेच ठिकाण होतं मागच्या वेळेस ज्यावेळेस एक आयशर गाडी, आयशर ट्रक इथं पलटी झाली, ती तर खाली पडली होती आणि तसाच अपघात आत्ता झाला. सुदैवाने कुठली जीवितहानी झाली नाही, परंतु हे अवजड वाहन कशा पद्धतीने सोडलं गेलं. खरं तर ही गाडी आम्ही जे विचारपूस केली ही पिंपरीला जात होती. आत्ताच या संदर्भामध्ये शिवसेने शहर प्रमुख संभाजीराजे कदम आणि काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष किरण भाऊ काळे यांनी माझ्या येण्याच्या पूर्वी जे नॅशनल हायवे अथॉरिटीचे जे जिल्ह्याचे प्रमुख आहेत त्यांच्याशी बोलले. यापूर्वी देखील खासदार निलेश लंके साहेब इथं आले होते, त्यांनी सुद्धा संबंधित जे अधिकारी आहेत, जो मागचा अपघात घडला होता त्याच वेळेस व्यवस्थित काय काय पावलं उचलले पाहिजे, कारण टर्निंग आहे आणि इथं वेळोवेळी असे अपघात होतात. आत्ता जवळजवळ हा पाचवा सहावा अपघात असेल, तर त्याच्यामुळं आम्ही संदर्भात या बोललेलो आहे. ते अधिकारी म्हटले की आम्ही एक दोन दिवस नाही आहोत, सोमवारी यांना काय प्रश्न विचारायचे, संबंधित कुठल्या अधिकाऱ्याला जबाबदार धरायचंय ते आम्ही या ठिकाणी सोमवारी बघणार आहोत.